खरं तर आपण ह्या राज्याच्या मुख्यमंत्री असतील आणि उपमुख्यमंत्री असतील, लाडकी बहीण आहात आणि ह्याच गेम चेंजर ठरलेलं आहे, विधानसभेला पण गेम चेंजर ठरलेली आहे. कसा प्रतिसाद लाडक्या बहिणींना, काय ठरवलं, काय वाटतं तुम्हाला, काय प्रतिसाद मिळाला?
लाडक्या बहिणी तर आम्हाला निवडून देणारच आणि आमच्या पक्षालाही मोठं करणार. बळकटीपणा लाडक्या बहिणींच्या मुळे आमच्या पक्षाला बळकटीपणा आलेला आहे आणि त्या लाडक्या बहिणींना आम्ही विसरणार नाही.
आता आपल्या काय म्हणजे त्या महिलांसाठी आपल्या काय आपल्या वसगडी पंचायत समितीच्या माध्यमातून, उमेदवारीच्या माध्यमातून या महिलांसाठी आपल्याला काय आपली अपेक्षा काय, म्हणजे काय करणार, काय ठरवलं?
माझ्या अपेक्षा माझ्या मतदारसंघात मी पंचायत समितीमधून उमेदवारी माझी महाडिक साहेबांनी जाहीर केली. ह्या माध्यमातून बेरोजगारी महिला ज्या आमच्या आहेत त्या महिलांच्यासाठी जे काही पंचायत समितीला बाबा निधी असतोय, महिलांना जे काम द्यायचं असते ते काम माझ्या 5 गावासाठी मी खेचून आणायचा प्रयत्न करेन.
खरं तर पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, महिला बालकल्याण एक स्वतंत्र विभाग आहे, अनेक योजना असतात महिलांसाठी.
पण आणणार सगळ्या योजना.
त्या
आता मला ज्या ज्या लेवलनं ज्या आता तर मी त्यात आहे, मला जसं जसं तिथला अनुभव येईल तशा तशा ज्या महिलांच्यासाठी किंवा मुलांच्यासाठी काय योजना असल्या तर मी त्या खेचून आमच्या मतदारसंघापर्यंत पोहोचवण्याची मी पूर्ण ग्वाही तुम्हाला देतो आणि आम्हाला दोन्ही कमळाला मतदान करून आमचा हात बळकटी करा एवढंच मी विनंती करतो. आणि जसं राज्यात तालुक्यात सगळीकडे कमळ फुलले तसं इथून पण आमचं कमळ फुलून जाऊ दे.
धन्यवाद तुम्हाला.